मंडळी, इंद्राच्या दरबारात अवकाशातून स्वर्गात एक व्यक्ती येतो आणि इंद्रासमोर एक पत्र वाचून इंद्राला चॅलेंज करतो की मी तुझ्या दरबारावर एक हाती विजय मिळवेल. अहंकारानं लोटलेला व्यक्ती सगळ्या दरबारात हे बोलून इंद्राला अपमानित करतो, कारण त्याच्या राज्याला तिन्ही लोकांवर समता आणि न्यायाचं राज्य स्थापन करायचं असतं. तो व्यक्ती चॅलेंज देऊन जातो आणि घनघोर युद्धाला सुरुवात होते आणि आपल्याला स्क्रीनवर दिसू लागतात हॉलिवूडमधल्या डी सी मार्वेल सारख्या युद्धासारखे ॲनिमेटेड ग्राफिक्स, मोठमोठे राजवाडे, भले मोठे राक्षसी शत्रू, कोसळणारे खांब, बॅकग्राऊंडला दिलेलं तगडं म्युझिक आणि त्यामुळे येणारे अंगावर शहारे, त्यातलं डोळे टिपून टाकणारं सिनेग्राफिक्स. पण हे ग्राफिक्स कोण्या प्रोफेशनल एडिटरने एडिट केलेलं नसतं, कोणी हिरवा ग्रीन स्क्रीन सेटअप लावून शूट देखील केलेलं नसतं, त्यातले अभिनय केलेली सगळी पात्र देखील खरीखुरी नसतात, पण तरी सुद्धा ती आपल्याला खरी वाटतात. ही कमाल फक्त एका लेखकाची असते, त्यानं दिलेल्या ए आय प्रॉम्प्टची असते. ह्याच प्रॉम्प्टच्या आधारावर अख्खा सिनेमा तयार होतो. ॲक्शन थ्रिलर मायथो जॉनरनं भरलेला हा सिनेमा दोन तास आपल्यावर होल्ड मिळवण्यात यशस्वी होतो. म्हणजे मी गोष्ट सांगतोय ए आयवर आधारित बनवलेल्या एका सिनेमाची, Krishna The Putna Vadh या सिनेमाची. हा सिनेमा एन के स्टुडिओ निर्मित पूर्णपणे ए आयवर बनवलेला आहे आणि नुकताच यूट्यूबवर देखील प्रदर्शित झालेला आहे. म्हणूनच हा सिनेमा नेमका कसा आहे, हा सिनेमा कशा पद्धतीने बनवण्यात आलाय, त्याबद्दलचाच हा संपूर्ण रिव्ह्यू. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, सगळ्यात प्रथम आपण बोलूया हा चित्रपट नेमका कसा बनवलाय. तर बघा, हा सिनेमा पूर्णपणे ए आय निर्मित आहे. हल्लीचं युग म्हणजे सगळंच ए आयनं व्यापलंय आणि त्याच आधारावर एन के स्टुडिओ म्हणजेच निखिल कुंटे या मराठी माणसानं हा सिनेमा बनवलाय. त्याचं दिग्दर्शन, लेखन, एडिटिंग त्यांनी एकट्यानेच केलंय. तसं म्हणायला गेलं तर होल अँड सोल त्यांनी एकट्यानेच हा सिनेमा बनवलाय. ए आयला लेखी स्वरूपात प्रॉम्प्ट द्यायचा, त्यावरून इमेज बनवायची, इमेजवरून व्हिडिओ बनवायची, ती अयोग्य असेल तर परत पुन्हापासून प्रोसेस करायची, पुन्हा एडिट करायचं आणि योग्य झालं की सेव्ह करायचं, नंतर पोस्ट प्रोडक्शनमध्ये त्यावर काम करायचं. ही पद्धत वापरून गेले सहा ते आठ महिने ह्या मूवीवर ते काम करत होते. आता वळूया Krishna The Putna Vadh या सिनेमाच्या कथेकडे. मंडळी, सिनेमाची कथा सुरू होते mathura चा kans राजाच्या एंट्रीनं. त्यात देवकी आणि vasudev कैदमध्ये असतात आणि राजा kans देवकीच्या पोटी जन्म घेणाऱ्या बालकांना मारून टाकत असतो. तिथेच एक भविष्यवाणी होते आणि भीतीने प्रेरित होऊन राजा kans देवकीच्या आठव्या पुत्राला मारण्यासाठी दहशतीचं साम्राज्य निर्माण करतो. पण ती पिंजऱ्यात अडकू देत नाही. वादळानं भरलेल्या यमुना नदीपासून ते गोकुळा गावापर्यंत बाळकृष्णाचा त्याच्या पहिल्या प्राणघातक शत्रूशी सामना करतानाचा हा सगळा महाकाव्य प्रवास आहे. Krishna the Putna Vadh. सिनेमाची कथा शेवटपर्यंत होल्ड ठेवण्यात यशस्वी झाली असून कुठेही भरकटताना दिसत नाही. कथेत प्रत्येक पात्राची दाखवलेली ओळख ही ए आय नसून कालांतरानं ती आपल्याला खरोखरचीच पात्र आहेत की काय असं वाटू लागतं. कथा लिहिताना लेखकानं आणखी एक जमेची बाजू सांभाळली आहे, ती म्हणजे कथेतला कॉन्फ्लिक्ट. जिथून कथा पलटून दुसऱ्या फेजवर जाण्यास तयार होते त्या दोघांमधलं स्मूथ मर्ज होणं हे खूप गरजेचं असतं. या गोष्टीचं धनुष्यबाण लेखकानं अगदी लिलया पेललेलं दिसतंय. सिनेमामधल्या क्लायमॅक्सचा एक विलक्षण अनुभव आपल्या मनावर कोरून जातो. हळूहळू कथा पुतनावधाच्या दिशेनं सरकते. तसं तसं ए आयनं बनवलेल्या पुतना राक्षसीचा चेहरा समोर येतो. तो पूर्ण सीन व तिचा वध कशा प्रकारे होणार आहे हे बघण्यात आणखी होप्स वाढू लागतात. ते वाढणारे होप्स हेच लेखकाचं यश आहे हे आपल्याला सिनेमा पाहताना दिसून येतात. तर मंडळी, त्यानंतर विषय येतो सिनेमाच्या पटकथेचा. या सिनेमाची पटकथा आणि त्यात दिसणारी दृश्य, एका सीनमधून दुसऱ्या सीनमध्ये जाणारा ब्रिज हा सोप्या पद्धतीनं रेखाटला असून लगेच आपल्याला समजून येतं की पुढचा सीन नेमका काय घडणार आहे. बाकी पात्रांची डिटेलिंग, गाव खेडी, यमुना नदीला आलेला पूर, युद्धाचे सिक्वेन्स, त्यांच्यातलं निरीक्षण हे आणि त्या पद्धतीने दिलेले गेलेले प्रॉम्प्ट आणि त्यानुसार केलेलं लिखाण ह्या सगळ्या खूप जोखमीच्या बाजू लेखकानं सांभाळलेल्या आपल्याला दिसून येतात. त्यानंतर विषय येतो डायलॉग्स म्हणजेच संवादाचा. ह्या सिनेमाच्या संवादाचं लिखाण तगडं झालेलं आपल्याला दिसतं. संवादात सगळ्यात महत्त्वाचं असतं त्या त्या पात्रांची इस्टॅब्लिशमेंट आणि दोन नात्यात असणारा सहसंबंध. त्यानंतर बाजू येते ती घडणाऱ्या घटना आणि संवाद कुठल्या शैलीत बोललं जात आहेत. कथा पौराणिक असल्यानं सगळी पात्र आपल्याला पौराणिक बोलताना दिसतात. त्या शब्दांना असलेली धार आणि त्यातला असणारा अलंकारिक बाज डायलॉग ऐका ऐकल्या आपल्याला कळून येतो. त्यामुळे सिनेमातले संवाद कुठे हरवल्यासारखे वाटत नाही. सुंदरतेनं नटलेल्या या संवादांमध्ये आपला होल्ड टिकून राहतो हे मात्र नक्की. ए आय निर्मित संवादांवर दिग्दर्शकानं अगदी सगळ्या पात्रांना खेळवल्यामुळं कुठेतरी त्यांच्या तोंडून हलणारे एक्सप्रेशन मात्र प्रेक्षकांना थोडे सांभाळून घ्यावे लागतात, कारण ए आयला त्या पद्धतीनं डबिंग करता येत नाही. तिथेच थोडाफार आपल्याला हिरमोड झालेला पाहायला मिळतो. त्यानंतर विषय येतो पात्रांची केलेली मजबूत बांधणी. लेखकानं लिहिलेली कथा, त्यात रंगवलेली पात्र दिग्दर्शनासोबतच प्रॉम्प्टमधून तयार करणं ही खरं तर अवघड गोष्ट आहे. kans, krishna, महादेव, राक्षसी पुतना, वामन अवतार, विष्णू महालक्ष्मी, ब्रह्मदेव असे विविधतेने भरलेले खूप वेगवेगळी पात्र या सिनेमामध्ये आपल्याला दिसतात. त्यांची होणारी हालचाल ही ए आय निर्मित आहे हे जाणून येतं, पण रिअलिस्टिक टच देण्यात मात्र दिग्दर्शकानं चार चांद लावलेले दिसून येतात. त्यानंतर येतो सगळ्यात महत्त्वाचा विषय, म्युझिक आणि बीजीएम. या सिनेमातली गाणी भन्नाट आहेत. विशेष म्हणजे ती सुद्धा ए आयवरच बनवलेली आहेत. या गाण्यांना दिलेली चाल लक्षात राहण्यासारखी आहे, त्यामुळे आपल्याला सीनमध्ये घडणारा बदल आणि झटकन बदलणारा फील लक्षात येतो.
आया है सुख का उजियारा नंद yashoda के द्वार, नन्हा मुखड़ा मोहन प्यारा, gokul का जगदीश अपार. जय देव.
त्यात दिलेल्या बॅकग्राऊंड म्युझिकने एक वेगळाच इम्पॅक्ट पाडलेला आहे. ओव्हरऑल मूव्हीचं कनेक्शन हे म्युझिकने आणखी उचलून धरलं आहे. त्यामुळे प्रत्येक सीनमधली वातावरण निर्मिती प्रभावशाली झाली आहे. तर मंडळी, आता यानंतर आपण बोलूयात ग्राफिक्स आणि एडिटिंग या गोष्टींवर. सिनेमांमधले व्हिज्युअल्स हे अगदी नेक्स्ट लेवलचे क्रिएटिव्ह दिसत आहेत. त्यातली बारीक सारीक डिटेलिंग हे आपल्या मनावर वेगळीच छाप टाकते. देवकी vasudev जेल, युद्धभूमी, kans दरबार, इंद्र दरबार, राजा बली दरबार, यमुना नदीला आलेला पूर, त्या त्या सीनला दाखवलेलं ए आय निर्मित ग्राफिक्स आणि व्ही एफ एक्स, त्यामुळे मूवी बघण्याचा इंटरेस्ट आणखी वाढू लागतो आणि आपल्या नजरेला स्क्रीनवर खिळून ठेवतो. हा सिनेमा तर एकूण दोन तासांचा आहे आणि त्यातल्या दुसऱ्या हाफमध्ये पुतना कॅरेक्टरची एंट्री होते. अगदी सिनेमाच्या शेवटपर्यंत पुतना तिचं रूप टिकवून सस्पेन्स टिकवून ठेवते. त्यानंतर शेवटला असं वाटून येतं की दिग्दर्शकाने या सिनेमामध्ये प्रत्येक एकोणा एक फ्रेमवर प्रेम केलंय. प्रत्येक सीनमध्ये एक ना एक रहस्य दडलं हे समजून येतं. ओव्हरऑल मूवी सांगायचाच झाला तर cinematic जादू आहे, जी बघणाऱ्याच्या प्रत्येक मनावर राज्य करू पाहते. त्यात सगळा फ्रेशनेस, फॅब्युलसपणा आणि मनाला भिडणारा आणि डोळ्यांना सुकवणारा हा मूवी आहे. थोड्या थोड्या हलक्या हलक्या चुका कळून येतात, पण शेवटी प्रॉम्प्टच्या हिशोबानं ए I creativity ही प्रेक्षकांना ॲडजस्ट करावी लागते. विलनच्या रूपात kans मामा आणि पुतना राक्षसी यांचं दाखवलेलं रूप, त्यांचं उलगडलेलं पात्र हे जिवंत वाटू लागतं. शेवटला वाटू लागतं की लेखकानं, दिग्दर्शकानं हा मूवी ए आयवर नव्हे तर अगदी कॅनव्हासवर रेखाटलाय. तांत्रिक गुणवत्ता आणि भावनिक खोली दोन्हीचा जिंकलेला खेळ म्हणजे हा सिनेमा आहे, Krishna The Putna Vadh. तर म्हणजे हा सिनेमा नुकताच पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी N K cinematic studio या यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित झाला असून आपण तो नक्की पाहावा. या सिनेमाची लिंक आम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मंडळी, तुम्हाला अजून अशा कोणत्या मूवीजचा रिव्ह्यू पाहायला आवडेल आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.